नमस्कार, आपण पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज.
बेलाड येथील शेतकऱ्यांच्या शेतमालाला आग लावून नुकसान करणाऱ्या आरोपी विरुद्ध माजी नगराध्यक्ष हरीश रावळ यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांच तहसील कार्यालय ते शहर पोलीस स्टेशनवर काढला मोर्चा व मोर्चाचे रूपांतर ठिय्यात झाले होते. याबाबत सविस्तर वृत्त असे की मलकापूर तालुक्यातील बेलाड शिवारातील 15 ते 20 शेतकऱ्यांच्या शेतातील शेतमालाच्या गंजींना लावलेल्या आगीत शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झाले. यात विशेष म्हणजे शेतकरी हा रात्रंदिवस आपल्या शेतात राबराब राबतो, त्यात मेहनत घेतो, व्याजाने पैसे घेऊन शेतात पैसे लावतो. मात्र या असल्या प्रकारामुळे बेलाड येथील शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे व यात ग्रामस्थांनी बेलाड गावातीलच ज्ञानेश्वर ग्वर नावाचा इस्म पोलिसांच्या स्वाधीन केला असता त्या इस्माच्या आईने बेलाड येथील काही शेतकऱ्यांच्या विरोधात तक्रार दिली. त्या प्रकरणी कुठल्याही शेतकऱ्यांवर कारवाई होऊ नये व या ज्ञानेश्वर ग्वरवर तडीपारीची कार्यवाही व्हावी याकरिता संतप्त शेतकऱ्यांनी माजी नगराध्यक्ष हरीश रावळ यांच्या नेतृत्वाखाली काढलेल्या मोर्चाचे रूपांतर पोलीस स्टेशन मलकापूर येथे ठिय्यात झाले. मात्र मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथील DB पथकाचे इन्चार्ज जे वर्गे यांनी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांची समजूत काढली व त्या सर्व जमावाला योग्यरित्या त्या इस्मावर कार्यवाही केल्या जाईल असे आश्वासन माजी नगराध्यक्ष हरीश रावळ व संतप्त झालेल्या जमावाला दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष हरीश रावळ, शेतकरी संघटनेचे दामोदर शर्मा, आदित्य रावळ, बेलाड परिसरातील शेकडो संतप्त शेतकरी उपस्थित होते.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं मलकापूर न्यूज.